बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि अशा पावसामध्ये जर का गरमागरम मसाले चहा मिळाला ना तर त्याची मजाच काही और आहे. तर आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे चहाच्या मसाल्याची रेसिपी, जो तुम्ही दोन ते तीन महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर या मसाल्यासाठी लागणारं साहित्य आहे चार टेबलस्पून हिरवी वेलची, वजनी प्रमाणात वीस ग्रॅम आहे, दहा ग्रॅम किंवा एक टेबलस्पून एवढी काळी मिरी आणि पाच ग्रॅम किंवा एक टेबलस्पून एवढी लवंग. लवंग फार जास्त घेऊ नका, नाहीतर जो मसाला आहे ना त्याचा एक चरका चहामध्ये लागतो, म्हणून लवंग पाच ग्रॅम किंवा एक टेबलस्पून. चार ते साडेचार इंच इथे आपल्याला घ्यायचे आहे दालचिनी, त्याच आणि वजनी प्रमाणात ही साधारण आठ ते दहा ग्रॅम आहे. एक इथे जायफळ घेतलेले आहे मी आणि त्याचप्रमाणे इथे मी घेतलेलं आहे चार टेबलस्पून किंवा वीस ते पंचवीस ग्रॅम आपल्याला इथे सुंठ पावडर घ्यायची आहे. सुंठ पावडर नसेल तर त्याऐवजी सुंठ घेऊन ती सुद्धा तुम्ही हलकीशी कुटून घेऊ शकता. आता हे सगळं प्रमाण मी ह्या चमच्याच्या मापाने मोजून घेतलं होतं, किंवा आपल्याकडे अशी सपोज वेईंग स्केल असेल, किचन वेईंग स्केल, तर त्याचा वापर सुद्धा तुम्ही वजनी प्रमाणात करण्यासाठी करू शकता. आता आपण बाकीची तयारी करूया. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, गॅस एकदम लोवर ठेवायचा आहे आणि सर्वात सुरुवातीला आपल्याला ही जी वेलची आहे ना ती हलकीशी भाजून घ्यायची आहे. वेलची जी आहे ना ती चहामध्ये छान फ्लेवर आणते, छान सुगंध आणते. त्याचप्रमाणे चहा वेलचीच्या चहामुळे ना आपली पचनशक्ती सुधारते, त्याचप्रमाणे आपला जो रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी सुद्धा वेलची फारच उपयुक्त आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत काळी मिरी. काळी मिरी ही अँटीऑक्सिडंट्सची एक खाण आहे, त्याच्यामुळे ना आपल्या जर का तुम्हाला ब्लड शुगर असेल तर ती नियंत्रित आणते. त्याचप्रमाणे आपल्या सर्दी खोकला हे असेल तर लवंग, दालचिनी आणि काळी मिरी ह्या तिन्ही गोष्टी ज्या ज्या पावसाळ्यामध्ये जे रेग्युलर सर्दी खोकल्याचे आजार होतात तर त्यापासून आपल्याला लांब ठेवतात. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसामध्ये शक्यतो मसाले चहा पि पिल्याने आपल्या शरीराला बरेचसे फायदे मिळतात. आपल्याला जर का सर्दी असेल, खोकला असेल, डोकं दुखत असेल तर अशा वेळेला मसाला चहा घेतल्यानंतर थोडंसं बरं वाटतं. तर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे जायफळ. तर जायफळ सुद्धा पोटासाठी फारच छान असतं. ब्लोटिंग होत असेल, गॅसेस होत असतील तर जायफळ त्यासाठी उपयुक्त आहे. जायफळ मी थोडं गॅस बंद करून झाल्यानंतर घातलेलं आहे, कारण जायफळ आपल्याला फार जास्त भाजायचं नाहीये, नाहीतर मग आपला जो मसाला आहे तो कडवट होऊ शकतो. म्हणून सुरुवातीला मसाला भाजून झाला की गॅस बंद करा आणि मग त्यामध्ये जायफळ मी कुटून घातलेला आहे. आता हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये घातलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे आपण जी सुंठ पावडर घेतली होती ती सुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे सर्व मिश्रण जे आहे ते मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घ्यायचे आहे. सुरुवातीला एकदा मिक्सरमध्ये लावून बघा, अगदी छान बारीक झालं नसेल तर पुन्हा एकदा मिक्सरला लावा आणि एकदम फाईन अशी पावडर त्याची आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर आपला तयार आहे अगदी आरोग्यदायी आणि एकदम टेस्टी असा मसाले चहाचा मसाला. तर हा मसाला तुम्ही बरणीमध्ये दोन ते तीन महिने भरून ठेवू शकता, अगदी छान टिकतो.
आणि आता आपण ह्या चहाच्या मसाल्यापासून बनवणार आहोत एकदम फक्कड आणि कडक असा मसाले चहा. तर इथे मी एक पातेल्यामध्ये दीड कप पाणी घेतलेलं आहे, कारण मला दोन कप चहा बनवायचा आहे. तर सुरुवातीला थंड पाण्याचा चहा पावडर न घालता आपण सुरुवातीला गॅस ऑन करूया, पाण्याला एक उकळी येऊ देऊया आणि मग त्यामध्ये आपल्याला दोन कप चहासाठी इथे मी दोन चमचे चहा पावडर घेतलेले आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चहाचा अगदी छान फ्लेवर येईल त्याच्यामध्ये. आणि मग आपण त्यामध्ये घालायची आहे आपली आवडीप्रमाणे साखर. तर साखर मी इथे दोन चमचे घेतलेले आहे. तुम्हाला जर का चहा जास्त गोड आवडत असेल तर आणखी एक चमचा साखर तुम्ही घालू शकता. चांगलं मिक्स करून घेऊया आणि एक छान अशी उकळी येऊ देऊया या चहामध्ये. आणि चहाला एक उकळी आली की मग आपण त्यामध्ये घालायचा आहे हा चहाचा मसाला आणि चांगलं मिक्स करून घेऊया. म्हणजे छान असे फ्लेवर्स सगळे एकमेकांमध्ये छान मिक्स होतील. आणि मग आपण त्यामध्ये घालायचं आहे दूध. दूध तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. आणि मग नंतर चहा असा छान वरखाली करून मिक्स करून घ्यायचा, म्हणजे सगळे फ्लेवर्स अगदी छान एकजीव होतात. आणि मग आपण हा ला छान अशी एक उकळी येऊ देऊया. आणि आता चहाला छान उकळी आलेली आहे आणि आता आपला चहा झालेला आहे. गॅस बंद करूया आणि सर्व करूया हा गरमागरम मसाले चहा. बाहेर मस्त मुसळधार पाऊस पडतोय आणि आता आपण ह्या पावसामध्ये घेणार आहोत मसाले चहा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी Ritika Sawant Kitchenला फेसबुकवर फॉलो करा, त्याचप्रमाणे यूट्यूबवर सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.